विष्णुपद हे प्राचीन मंदिर आहे पांडुरंगाचं पहिलं आगमन इथं झालेलं आहे पण मंदिर समितीच्या दुर्लक्षामुळं आज हे ऐतिहासिक पुरातन मंदिर ते पुनर्वसनचं चा काम चालू होतं मंदिर बांधकामाचं चा काम चालू होतं त्याच्यामध्ये हाय व्होल्टेज हाय प्रेशर मशिनरी वापरून त्यांनी मंदिरचं खिळखिळ्या केलंय पण वॉटर प्रुफिंगचं काम केलं होतं वॉटर प्रुफिंग व्यवस्थित झालं नाही त्याला पाणी न मारल्यामुळं पहिल्या पुरातच ते वाहून गेले ही पूर्णपणे निकृष्ट काम झाले आणि मंदिर समितीचे सदस्य असतील अधिकारी असतील त्यांचं ह्या गोष्टीकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे कारण त्यांनी वेळोवेळी अशा कामांकडे लक्ष दिलं असतं तर अशा घटना घडल्याच नसत्यात त्यामुळं आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं वारंवार मंदिरातली गळती असेल अनेक विषय असतील मंदिराबद्दल आम्ही व्यक्त होत असतो निवेदन देत असतो आंदोलन करत असतो पण जोपलेलं मंदिर समितीचं शासन काय लक्ष देत नाही लवकरात लवकर ह्या कामाची चौकशी होऊन या निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदार कारवाई करावी अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गानं ह्याच्या विरोधात आंदोलन करावं लागेल